नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 8:30 वाजले मित्रांनो आणि आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. आणि रात्री कामाला होतो मित्रांनो, काल डेला कामाला होतो, त्याच्यानंतर नाईटला कामाला होतो. आणि रात्री ना मित्रांनो लय हाल झाली, बेकार हाल झालेले डायरेक्ट. अख्ख्या रात्रभर जागा आहे आम्ही डायरेक्ट, कारण कारखाना चालू होता यार मित्रांनो. कारखान्याचं काम आता संपणार आहे मित्रांनो, कारण कारखाना बंद होणार आहे यार मित्रांनो आता, कारण शेवट चालू होता आता. चला आता मित्रांनो, डोळे असे डायरेक्ट झाकू राहिले मित्रांनो, बट आता ब्लॉग शूट केलाच पाहिजे. पाठीमागचा ब्लॉगला जरा थोडासा उशीर झाला मित्रांनो यायला, टाइम नाही आला त्याच्याकरता सो सॉरी मित्रांनो. मला लय काम आहे आज इकडे, बघू कसं कसं होईन आता. झोप तर लय खतरनाक आलेली, तुम्ही डोळ्यावर बघतेच माहिती. 10 दिवसाला झोका देतो मित्रांनो, ते झोपले पाठीमागं. चला मित्रांनो नाश्ता करू. नाश्त्याला आहे ना चहा आहे, बिस्किट आहे. नाश्ता झालाय मित्रांनो छानपैकी. ब्लॉग तर मित्रांनो मला टाकायचा आहे, ब्लॉगला लय उशीर झाला यार मित्रांनो, लय म्हणजे लय, काय करावं काय कळना. फायनली मित्रांनो माझं काम उरकले आणि बट विषय असा आहे की मला एकदम झोप येऊ राहिली खतरनाकवाली, त्याच्यामुळे मी आता झोपणार आहे मित्रांनो. आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटणार आहे, कारण आत्ता वाजले मित्रांनो माझं काम कधी उरकलं माहिती आहे का तुम्हाला? बघायचं का? हे बघा आत्ता वाजले तर 11:39. मी आता तुम्हाला थोडं निवांत भेटेन मित्रांनो, कारण मला ना फार सहनच नाही होऊ राहिलं आणि त्याच्यात ते ब्लॉग पण नाही होऊ राहिलं, त्याच्यामुळे मग लयच डोक्याला कटकट झाली फार ब्लॉगची. ब्लॉग नाही आला का मित्रांनो करमतच नाही आला. एकदा ब्लॉग आला ना मग निवांत राहतो मी. मेंदूवडे बनवले मित्रांनो, परिणती बनवलं होतं ना एकदम भारी मेंदूवडे, मला लय आवडत आहे. बट विषय असा आहे का आपल्याला नेमकं काम आहे, त्याच्यामुळे मग आता मी थोडेच खाल्ली, परत मी खाईन तिथून आल्यानंतर खाईन. मित्रांनो लेक आहे ना म्हणजे मुलगी मुलगी कधीच वाया जात नाही यार मित्रांनो, कारण बघा ना तिनं आत्ताच आत्ताच लगेच चपाती बनवली तनुल्यानी आणि लगेच तिची चपाती पण मी खाल्ली मित्रांनो, पहिली चपाती मित्रांनो तिची मी खाल्ली. खरंच भारी वाटत आहे यार, म्हणजे मुलगी खरंच यार मित्रांनो वेगळंच असते नाही का. मुली जातीला काही सांगावं नाही लागत, काही करावं नाही लागत, काही बोलावं नाही लागत, असं स्वयंपाक करा वगैरे, तिचे तिचे लगेच ती कामं करीत राहत. मित्रांनो आम्ही ना होळा खातोय मस्तपैकी, ती होळा आज दिलाय का तवा अजूनपर्यंत खातोय मी. हे बा आता संपला, शेवट शेवट आला इथं. आणि तनुल्याचं तोंड पाहिलं कधी झाले पाहू बरं तनुले, <laughs> ती लिस्ट वगैरे लावली तिनं, त्याच्यानंतर हरभरा खाती होळा, चावत नाही पण तिला तिला फोडून द्यावं लागते, असं फोडून द्यावं लागते तिला. या खाऊ मित्रांनो. खरं तुम्हाला मी म्हणलो होतो आपल्याला तिकडे जायचं होतं याच्यावर गडावर, पण मम्मी जाऊन आली कावानी, ते नारळ फोडून आली, नारळ फोडायला जायचं होतं ना, मग त्याच सकाळी आपण हे केलं होतं मेंदूवडी. काय पाहते मोबाईलमध्ये, बंद मोबाईलमध्ये <laughs> लाज आता लय मोकार. तिची कटिंग करायची मित्रांनो, कटिंगवाला येणार आहे आता, तिची मस्त कटिंग करू एकदम भारी. मला हे करायची पण मी आता तिकडे जाईन, ती तिकडे जात नाही ना.
नेलं होतं ना सकाळी.
गेलं होतं आणि मग काय म्हणले नको का?
मग मग तिथं बसा ना ते. ते म्हणे इथं रडन मग.
दुकानातून जाऊन आली मित्रांनो ती कटिंगवाले.
पाय पाय इथून पाय पाय.
परत काय अजून बोलत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे मग आता कसं करते का साखर आल्यावर बघू, तिथं तुम्हाला कळणच मित्रांनो ब्लॉगमध्ये काय होते काय. 8:34 झाली, लय वेळ झाला आपल्याला, जेवायचं आहे आणि जायचंय काम. जेवायला मित्रांनो शेवग्याची शेंगा आहे, सुक्या फायनली मित्रांनो आत्ता वाजले 10:30. जेवण वगैरे करून मित्रांनो मी माझ्या कामावर आलो. हा 1-2 दिवस काम मित्रांनो इकडे नाईटचं, तुम्हाला माहिती मी कुठे येतोय कामाला. तोपर्यंत म्हणलं 1-2 दिवस काम करावा. आता सध्या निवांत बसलोय, कारण काय माहिती का मित्रांनो, इतका थकलोय जाम. आणि विषय असा झाला होता का आज आपल्याला इतकं काम होतं, इतकं काम होतं, लय म्हणजे लय काम होतं. काय काय झालं मित्रांनो माहिती का, दुसऱ्या कामावर होतं ना, तिथे एक प्रॉब्लेम झाला होता. तर ते नीट करता करता तुम्हाला सांगतो डायरेक्ट का मित्रांनो, डायरेक्ट संध्याकाळ झाली. 8:15 ते 8:30 वाजता मित्रांनो ते काम कंप्लीट झालं. त्याच्यानंतर मग मी जेवण केलं, तुम्ही बघितलं. त्याच्यामुळे ब्लॉग तिथं घरी शूट नाही केला आणि डायरेक्ट इकडे आलो कामावर. म्हणलं आता इकडे ब्लॉग शूट करावा. हे असं कामाचे कुठं नाही असले ना मित्रांनो, त्याच्यामुळे माझे ब्लॉग जरा थोडंसं मागं पुढं झाले, थोडंसं माफ करा यार मित्रांनो. आणि त्याच्यात काय माहिती का, घरी सगळी परिस्थिती थोडी तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही ब्लॉग बघतच आले घरातलं काय कंडिशन चालू आहे. तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच मित्रांनो, काय विषय आहे काय नाही, सगळं ते अशाच गोष्टी चालू आहे यार मित्रांनो घरामध्ये. त्याच्यामुळं मग ब्लॉग पण घरात व्यवस्थित शूट होऊ नाही राहिले. मला फक्त बाकी काय नाही यार मित्रांनो, मला ना फक्त सपोर्ट पाहिजे आणि मला तो नाही भेटत कोणाचा. तुम्ही तर काय सपोर्ट करत नाही यार मित्रांनो, मी खूप दिवसापासून प्रयत्न करतोय तरी पण तुम्ही मित्रांनो सपोर्ट नाही करते. आणि घरून तर काय मला घरून सपोर्ट नाही भेटत यार मित्रांनो, कसं तरी भेटत होतं, त्याच्यात पण असा प्रॉब्लेम चालू आहे का घरून पण सपोर्ट नाही. काय करावं काही समजत नाही. काम तर करावं लागत आहे यार मित्रांनो, आणि काम नाही केल्यानंतर मग सगळं घरातले कंडिशन खराब होऊन जाते, सगळं सगळं कुठानं होतं. मी कानाकाडा करीत नाही यार मित्रांनो कोणत्या गोष्टीला, पण माझ्याकडून कसं काय झालं काय माहिती, थोडं कामामध्ये जरा बिझी राहिलं म्हणून मित्रांनो थोडंसं कानाकाडा झालं. आता इकडलं तर काय मित्रांनो, इकडलं काम आपलं बंद होणार आहे आज उद्या बहुतेक बंद होऊन जाईल. मग आपल्याला फक्त तिकडलंच काम राहील. मग त्याच्यानंतर मग आपले ब्लॉग जरा सुरळीत चालते. आणि 2 दिवस झाले मित्रांनो ब्लॉग आपले काय व्यवस्थित आलेले नाही, त्याच्याकरता समोर माफी मागतो तुमच्याशी. हा मित्रांनो, मी ना मित्रांनो बोलायचं विसरलो होतो, काय बोलत होतो तुम्हाला तेच विसरून गेलो, ते गुतलं गुतलं मा त्याच्यामुळे ते विसरून गेलो काय बोलायचं. विषय असा होता, मी हे सांगत होतो मित्रांनो का विषय काय झाला, एवढे 2 दिवस आहे ना मित्रांनो आपले ब्लॉग मागं पुढे झाले, त्याच्याकरता खरंच मनापासून सॉरी मागतो, माफी मागतो मित्रांनो तुमची. आणि मला माहिती आहे तुम्ही खूप मोठ्या मनाचे, तुम्ही मला माफ करणार. आजचा ब्लॉग थोडासा छोटा झाला, याला पण तुम्ही माफ करणार मित्रांनो, मला माहिती आहे. मला सपोर्ट पण खूप करताय मित्रांनो. आज माझे दोन सबस्क्राईब वाढले, लय भारी वाटत यार मित्रांनो, एका दिवशी 2 सबस्क्रायबर चाललंय मित्रांनो, धीरे धीरे दमादमाने दमादमाने. बट काय माहिती आता कधी होतंय कधी नाही, लय वाट पाहून येत त्या दिवसाची मित्रांनो, माहिती का तो दिवस कधी येईन काय माझा, ज्या दिवशी मी खरंच गर्वाने मान उंच करून मी बोलू शकतो इतरांशी, ज्यांनी मला सत्ता जे मला आहे ना आणि हे समजते ना खालच्या लेवलचा, जेव्हा माझं हे होईल ना मित्रांनो त्यावेळेस मी उंच मान करून हिंडन त्यांच्याशी. पण चला मित्रांनो, सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत, इथून पुढे तुम्हाला सगळ्या काही गोष्टी कळणच काय काय होणार आहे काय काय नाही होणार. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता इथे एंड करू. याच्यानंतर मला एडिटिंग करायची. आता पण एवढा उशीर झाला ना मित्रांनो, माझा आवाज पण जरा चेंज झालाय. आता वाजलेत मित्रांनो 1. आता मला दाखवायला नाही काही, आताशी माझा ब्लॉग आहे मित्रांनो अर्धा एडिट झालाय आणि अजून राहिलाय. बट आता आहे ना मला लई जाम झोप येऊ राहिली, कारण मी आज लई थकलोय. आपला ब्लॉग मी सकाळी उठून थोडासा एडिट करीन आणि मग त्याच्यानंतर टाकेन. आज आहे ना मित्रांनो जास्त काही उशीर होणार नाही, आज आहे ना मी लवकर टाकण्याचा प्रयत्न करेन ब्लॉग. चला आता मित्रांनो आपला ब्लॉग इथे एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
त्याच्याकरता त्याच्याकरता नाही, त्याच्याकरता नाही, त्याच्याकरता त्याच्या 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 हे.